एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
मलकापुरातही गांजाची शेती, एकोणीस लाखांचा माल जप्त. गहू, कपाशी व तुरीच्या पिकात या बहाद्दराने लावली गांजाची झाडे. लोणार तालुक्यातील हत्ता व मोताळा तालुक्यातील लपालीनंतर आता मलकापूर तालुक्यातही गांजाची शेती आढळली आहे. या ठिकाणी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात सुमारे साडे अठरा लाख रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी लोणार तालुक्यातील हप्ता शिवारात स्थानिक गुन्हे शाखेने कोट्यवधी रुपयांची कांद्याची ओली झाडे जप्त केली होती. तर तीन दिवसांपूर्वी मोताळा तालुक्यातील लपाली येथील एका शेतात लावलेला गांजा उत्पादन शुल्क विभागाने पकडला होता. ह्या दोन्ही घटना ताज्या असतानाच काल बावीस डिसेंबरला मलकापूर तालुक्यातील हिंगणा काझी शिवारातील गट क्रमांक बावन्न मधील सुभाष भागवत पाखरे यांच्या शेतात मलकापूर ग्रामीण पोलिसांनी छापा मारून शेतात तूर व कापसाच्या पिकांमध्ये लावलेली गांजाची तब्बल त्र्याहत्तर ओली झाडे जप्त केली आहेत. जप्त केलेल्या गांजाचे वजन एकशे पंच्याऐंशी किलोग्राम असून किंमत अठरा लाख सत्तावन्न हजार सातशे रुपये आहे. मलकापूर ग्रामीण पोलिसांनी आरोपी शेतमालक सुभाष पाखरे राहणार भालेगाव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप काळे हे करीत आहेत.
बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी गोपनीय बातमीदारांनी माहिती दिल्यावरून आम्ही हिंगणाकाजी शिवार, तालुका मलकापूर ग्रामीण येथे गांजा या पिकाची लागवड करत असलेल्या ठिकाणी पंचासमक्ष रेड केली असता आम्हाला एकूण त्र्याहत्तर गांजाची हिरवी ओलसर झाडे मिळून आलेली आहे आणि त्याचं वजन एकूण एकशे पंच्याऐंशी किलो भरलेलं आहे आणि सरासरी अठरा लाख सत्तावन्न हजार एवढ्या किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. गुन्ह्यात आरोपीला अटक केलेली आहे आणि आज रोजी माननीय न्यायालयात आरोपीस हजर करून पी सी आर घेत आहोत.
सर, आरोपीचं नाव काय?
आरोपीचे नाव सुभाष अ, कट करून घे.